मागं ज्यांचं आंध्र प्रदेशमध्ये सरकार होतं त्यांचं जयंतराव 5 महिने पगार झाला नाही, सॅलरी कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची आंध्र प्रदेशमध्ये, तिथं झटका बसा. हा नाही नाही, तुम्हाला रात्री पण गुजरात दिसते, झोपेत पण बावचळले तरी गुजरातच म्हणता तुम्ही. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, यामध्ये मी सांगितलं तसं हे त्यातून रोजगार मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो, उत्पादनात वाढ होते, अर्थव्यवस्थेला चालना मिळते. मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो, कृपा करून तुम्ही सिनियर लोकांनी तर नीट लक्ष द्या. 15-16 मध्ये स्थूल उत्पन्न होतं 19,66,225 कोटी आणि आपलं कर्ज होतं 3,24,000 कोटी. नंतर 19-20ला ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं जयंतराव, त्यावेळेस 26,56,806 कोटी रुपये स्थूल उत्पन्न होतं, कर्ज झालं 4,51,000 कोटी आणि 20-21ला 5,19,000 कोटी. स्थूल उत्पन्न राज्य उत्पन्नाच्या टक्केवारी ही 16, 17, 18, 19 अशाच पद्धतीनं नेहमी चाललेली आहे. आत्ता जरी आपलं कर्ज 7,82,991 कोटी दिसत असलं तरी आपलं स्थूल उत्पन्न 42,67,000 आहे, म्हणजे 18.35 या स्थूल राज्य उत्पन्नाशी टक्केवारी संबंधित आहे. त्याच्यावर राज्याचं, मला जनतेलाही सांगायचं आहे की राज्याचं स्थूल उत्पन्न जसं वाढेल तसं ते कर्ज वाढतं, परंतु मागचं तुलना करता कुठेही आपण ते जास्त वाढून दिलेलं नाही, मर्यादितच ठेवलेलं आहे. हे आता काही जण फेक नरेटिव्ह सेट करण्याकरता त्यामध्ये सांगतील नाही. आता त्याच्यात तुम्ही त्याच्यामुळे 31 जागा आणल्या, त्याच्यामुळे आम्ही तर हादरूनच गेलो ना, ते फेकमुळेच ना. कुठल्या 3 घटकांनी मतदान नाही केलं हे तुम्हालाही माहिती आहे. ठीक आहे, आता तुम्ही कसंही म्हणा. त्याच्यामध्ये सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबांनी फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी अँड बजेटरी मॅनेजमेंटच्या बद्दल सांगितलं. बाबा, त्याच्यामध्ये तुम्ही FRBM नुसार चालू किमतीचा विकास दर, स्थिर किमतीच्या विकास दर, राज्याच्या विकास दर जवळपास 0% आहे, रिअल ग्रोथ रेट 0.5% चिंताजनक आहे, अशा पद्धतीनं भूमिका मांडली. वास्तविक आमच्या विभागाचं मत या मुद्द्याच्या बद्दल असं आहे, 23-24 मध्ये स्थिर किमतीनुसार पायाभूत वर्ष 11-12 राज्य स्थूल उत्पन्नाचा वृद्धी दर हा 7.6% अपेक्षित असून यामध्ये चलनवाढीचा प्रभाव अंतर्भूत नाही. चालू किमतीनुसार चलनवाढीच्या प्रभावासह राज्य स्थूल राज्य उत्पन्न 40.44 लाख कोटी अपेक्षित असून आधीच्या वर्षीच्या तुलनेत त्यात 10.9% वाढ अपेक्षित आहे. आणि मग त्याचे आकडेवारी पण माझ्याकडे आहे, मी वाटल्यास तुम्हालाही पाहायला ते देतो. दुसरं एक मला सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचं आहे अध्यक्ष महोदय, आम्ही या ज्या काही योजना करतोय त्याच्यामध्ये ठीक आहे, काल सन्माननीय विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार साहेबांनी कुर्लाच्या जमिनीच्या बद्दल बरंच काही एक असं दाखवलं की खूप मोठा भ्रष्टाचार सरकारने केलेला आहे. वास्तविक धारावीचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारचा पण हिस्सा आहे आणखी अदानी ग्रुपचा पण हिस्सा आहे. त्याच्यामध्ये कुणाला काही स्पेशल काही वेगळं ट्रीट करायचं कारण नाही. त्याच्याबद्दल आत्ताच राधाकृष्ण विखे पाटील मला सांगत होते, त्या संदर्भामध्ये कॅबिनेटनी तो निर्णय घेतलेला आहे, ते तुम्हाला त्याच्याबद्दलचं अवगत करतील. वाटल्यास आपण बसू समोरासमोर चर्चा करू, परंतु तुम्ही काल ज्या पद्धतीनं सांगितलं आणि तुमचे हावभाव आम्ही बघितले, ते बघितल्यानंतर मला तर वाटलं बराच मोठा काहीतरी घबाड आमच्या वडेट्टीवार साहेबांना सापडलेलं आहे. पण तसं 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 नाहीये. मी तुम्हाला काय त्याचं कारण आहे ते सांगतो आपण, म्हणजे आणि त्याचं उत्तर पण आमचे मंत्री महोदय देतील. मला दुसरं एक तुम्हाला सगळ्यांना सभागृहाला सांगायचं आहे की आपण ज्या काही शासन पारदर्शक प्रशासनावर भर देत आहे, आता ज्या ज्या लाभार्थ्यांना आपण लाभ देणार आहे तो थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे.
उत्तरानंतर.
त्याच्यावर हजारो कोटी, ज्याला आपण डीबीटी म्हणतो, हजारो कोटी रुपये आपण देत असताना कुठेही त्या डीबीटीमुळं प्रत्येक बाब ही त्याच्या अकाउंटला जाणार आहे. मग ती आमची आता विद्यार्थ्यांना देणारी शिष्यवृत्ती असो किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो किंवा मुख्यमंत्री युवा युवतींच्या करता प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप योजनेत देणारा स्टायपेंड असो किंवा आता नवीन मुलींना उच्च आणि व्यावसायिक शिक्षणाकरता देणारी शिष्यवृत्ती, ती पण डायरेक्ट लाभार्थीच्या बँक खात्यातच जमा होणार. अन्नपूर्णा योजनेत 3 मोफत सिलेंडर तेही त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांना देण्यात येणारं मध्ये धानाला मदत केली, सोयाबीनला केली, कांद्याला केली, आपल्या कापसाला केली, दुधाला पण केली, ती पण थेट त्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फत जमा होते. अशा प्रकारे कुठेही लाभार्थ्यांना लाभ देताना भ्रष्टाचार मुक्त अंमलबजावणी करून योजनेचा 100% फायदा हा माझ्या महाराष्ट्रातल्या लाभार्थ्यांना थेट खात्यावर देण्याचा शासनाचा भर आहे. कृपा करून ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. व्याज प्रदानाचा व्याज प्रदानच्या बाबतीमध्ये देखील आम्ही जे काही केलेलं आहे दरडोई उत्पन्नाशी त्याच्यामध्ये टीका केली. स्वतः बाबांनी सांगितलं की राज्य 6व्या क्रमांकावर गेलं, परंतु 6व्या क्रमांकावर नाही, तुमचं म्हणणं आहे ते 11व्या क्रमांकावर. बाबा, आपण ज्यावेळेस मुख्यमंत्री होता त्यावेळेस मी तुमचा उपमुख्यमंत्री होतो, त्यावेळेस आपण अर्थमंत्री माझ्यावर जबाबदारी दिलेली होती. बाळासाहेब सन्माननीय सदस्य, आमचे जयंतराव असे सगळे सन्माननीय भास्करराव असे आपण अनेक जण मंत्रिमंडळात होतो. त्यावेळेस देखील बाबा हा जो काही आपण सांगत असतो त्याच्यामध्ये पूर्वीचं जे हे लहान राज्य आहेत त्याचा आपण सहसा विचार त्या ठिकाणी करत नाही. जे केंद्रशासित राज्य आहेत किंवा जे राज्य फक्त सिटी आहेत म्हणजे दिल्ली सिटी वगैरे, आणि हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. तर नाही, मी तुम्ही नंतर बोला ना बाबा, मी तुम्हाला सांगतोय ते ठीक आहे, तुम्हाला 100% सगळंच पटेल असा माझा अजिबात दावा नाही, परंतु हे राज्य व्याज प्रदान करत असताना आम्ही 24-25च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार 56,727 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. या वर्षात आपले महसुली 4,99,463 कोटी जमा होणार आहेत. त्याच्यामध्ये ती जमेच्या व्याजाची टक्केवारी 11.33 आहे. मी बाकीची पण माझ्याकडे माहिती, व्याज प्रदान खर्चामध्ये वाढ कुठेही झालेली नाही. दरवर्षी 12%, 13%, एकदा 14% गेली होती करोनाच्या काळात, पुन्हा 12%, 10.5%, 10%, आता 24 मध्ये 11% अशा पद्धतीने वरील वस्तुस्थिती विचार घेता महसुली जमेच्या तुलनेत व्याजाची टक्केवारी फारशी वाढलेली नाही, हे पण मी सभागृहाला या निमित्तानं लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो.